बाहेर पडल्यापासून मूर्तीभोवती भक्तांचा हा अलोट ओघ पाहायला मिळतोय. तर लालबागच्या राजाचं यंदा नव्या अत्याधुनिक अशा स्वयंचलित तराफ्यामधून विसर्जन करण्यात येणार आहे. मागील तराफ्याच्या तुलनेमध्ये हा तराफा दुप्पट मोठा आहे आणि अत्याधुनिक असा स्वयंचलित तराफा आहे. हा तराफा पाण्यामध्ये तीनशे साठ डिग्रीमध्ये कुठेही वळण घेऊ शकतोय. तर या मिरवणुकीमधून अभिषेक मुठाळ हे सध्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण अपडेट्स जाणून घेऊयात. अभिषेक, lalbaugcha raja girgaon chowpattyवर दाखल झालेला आहे. भक्तीचा जनसागर हा या जलसागरासमोर असल्याचं चित्र आहे.
नक्कीच एकीकडे अरबी समुद्र आणि दुसरीकडे जनसमुद्र हा असा आपल्याला अशी असंख्य अलोट अशी गर्दी ही आपल्याला या girgaon chowpattyवर दिसते आहे. एकूणच मागील वीस तासांपासून लालबागच्या राजाचा विसर्जन मिरवणूक ही आपल्याला पार पडताना पाहायला मिळालेली आहे. आताच lalbaugcha raja हा girgaon chowpattyवर थोड्याच वेळापूर्वी दाखल झाला आहे आणि एकूणच जो अत्याधुनिक तराफा आहे त्यावर तो विराजमान होताना आपल्याला पाहायला मिळेल आणि एकूण शेवटचा मार्ग जो आहे तो आपल्याला लालबागच्या राजाचा यंदा होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच असंख्य अलोट अशी गर्दी आपल्याला या संपूर्ण girgaon chowpattyवर दिसते आहे. भरतीची वेळ काही क्षणात आहे आणि एकूणच त्यामुळे अनेक आपल्याला जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे लाडके बाप्पा आहेत ते इथं पाहायला मिळत आहेत. त्यांची देखील विसर्जन हे थोड्याच वेळात आपल्याला पार पडताना पाहायला मिळेल. एकूण लालबागच्या राजाला बघण्यासाठी ही यंदा देखील मोठ्या प्रमाणात girgaon chowpattyवर आपल्याला गर्दी चित्र हे पाहायला मिळत आहे. एकूणच कोळी बांधव असेल किंवा जे गणेश भक्त असेल हे मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं दाखल झाल्याचं दिसत आहे. प्रामुख्यानं कालपासून काल दुपारी अकरा वाजल्यापासून ही सगळी विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली होती. त्यानंतर lalbaugcha raja हा आपल्याला मार्गस्थ होत girgaon chowpattyवर इथं दाखल झाल्याचं दिसत आहे. प्रामुख्यानं जर का पाहायचं तर यंदा अत्याधुनिक असे असा हा तराफा असणार आहे, ज्यामध्ये मागील वर्षापेक्षा दुप्पट हा असा तराफा आहे. gujaratमध्ये याची निर्मिती करण्यात आली आणि त्यानंतर एकूणच इथं आणण्यात आलेला आहे. एकूण याला कॅप्टन असेल ज्या प्रकारे मोठ्या जहाजांमधल्या तंत्रज्ञान असेल किंवा अभियांत्रिकी गोष्टी असतील तशाच प्रकारचा हा तराफा आपल्याला बनवण्यात आल्याचं दिसत आहे. आणि एकूणच याच तराफ्यावरनं lalbaugcha raja जो आहे तो थोड्याच वेळात आपल्याला मार्गस्थ होताना पाहायला मिळेल. साधारणपणे नऊ वाजता लालबागच्या राजाची आपल्याला aarti होताना दिसणार आहे आणि त्यानंतर दहा वाजता विसर्जन, अंतिम विसर्जन हे सुरू सुरू होईल.
अगदी lalbaugcha raja हा girgaon chowpattyवर दाखल झाला आहे, हे चित्र आम्ही पाहतोच आहोत. खरं तर यानंतर हा लालबागचा राजाची एकूणच ही मिरवणूक कशा पद्धतीने पुढे जाणार आहे?
एकूण आता पाहायचं तर lalbaugcha raja हा girgaon chowpattyवर आता आपल्याला दाखल झाल्याचा दिसतो आहे आणि एकूण समोरचा जो अत्याधुनिक तराफा आहे यंदा तो तराफा देखील मोठा आहे. मागील वर्षीपेक्षा तो दुप्पट आकाराचा असणार आहे आणि त्यामुळे मार्गस्थ करताना कुठल्याही बोटीच्या साहाय्याची या तराफ्याला गरज भासणार नाही आहे. मात्र एकूणच कोळी बांधवांचा मान आपण पाहिलेला आहे, ते नेहमी आपल्याला सलामी देखील देताना पाहायला मिळतं आणि तशाच प्रकारची सलामी देखील यंदा देखील आपल्याला पाहायला मिळेल.
हो
एकूण कॅप्टनच्या नियंत्रणाखाली हा संपूर्ण तराफा स्वतः समुद्रांच्या लाटावर आपल्याला स्वार होताना दिसेल आणि याच द्वारे lalbaugcha raja जो आहे तो मध्ये आपल्याला मार्गस्थ होताना पाहायला मिळणार आहे. आणि या प्रामुख्यानं पाहायचं तर एकूणच खोली बघत जे hydraulic लिफ्ट लिफ्ट असेल त्याद्वारे त्याचं विसर्जन होताना पाहायला मिळेल. यावेळी खबरदारी घेताना आपल्याला divers देखील दिसतील, divers ची मदत देखील आपल्याला होताना पाहायला मिळेल आणि त्यामुळे एकूणच अत्याधुनिक असं हे संपूर्ण विसर्जनची प्रक्रिया आपल्याला दिसणार आहे ती यंदा देखील पार पडताना दिसेल.
अगदी अभिषेक, खरं तर हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं हे भक्तगण girgaon chowpattyवर जमा झालेले आहेत. खरं तर या विसर्जन मिरवणुकीमध्ये विविध क्षेत्रातले नामवंत व्यक्तिमत्व देखील सहभागी होतात. त्यांना देखील हा मोह आवरत नाही. आपल्या बाप्पाची एक शेवटची झलक त्यांनाही पाहायची असते. आता या मिरवणुकीमध्ये anant ambani हे देखील सहभागी झालेले दिसत आहेत. अजून कोण कोण सहभागी झालंय?
नक्कीच anant ambani हे lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मानद सदस्य आहेत. मागील वर्षी त्यांना हे मानद सदस्य पद आपल्याला दिल्याचं दिसलेलं होतं आणि एकूण दरवर्षीप्रमाणे यंदा देखील ते लालबागच्या विसर्जनाला आपल्याला जातीनं हजर राहिल्याचं दिसतं आहे. एकूणच मागील दोन ते तीन वर्षापासून स्वतः anant ambani हे आपण बघितलंय की या लालबागच्या राजाच्या